जिजा माऊली गे तुला वंदनाही, जिजा माऊली गे तुला वंदनाही, जिजा माऊली गे तुला वंदनाही. तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही, जिजा माऊली गे तुला वंदनाही, जिजा माऊली गे तुला वंदनाही. भयातून मुक्ती मिळाली जनाना, गुलामी कुणाला कुणाचीच नाही. जिजा माऊली गे तुला वंदनाही, जिजा माऊली गे तुला वंदनाही. नसे दुःख कोणा, नसे ज्ञान कोणा, फुलाना मुलाना नसे दैन्य काही. जिजा माऊली गे तुला वंदनाही, जिजा माऊली गे तुला वंदनाही.
नमस्कार, मी रायचंद्र शिंदे. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. खरं तर किल्ले शिवनेरीवरती शिवजयंती सोहळा साजरा होतोय आणि याच निमित्ताने जुन्नर शहराचं रूपडंच पालटून गेलेलं आहे. खरं तर जुन्नरच्या हा जो काही चौक आहे महत्त्वाचा शिवनेरीकडे जाणारा, त्याच्या डाव्या साईडला जर आपण पाहिलं तर या ठिकाणी आमदार शरददादा सोनवणे यांच्या प्रयत्नातून किंवा यांच्या संकल्पनेतून एक डिजिटल फॉर्मॅटमध्ये काही चित्र लावलेले आहेत तालुक्यातल्या पर्यटनाबाबत. नेमकी काय संकल्पना आहे सगळं आपण दादांना विचारणार. दादा स्वतः आपल्यासोबत आहे. दादा, मला सांगा नेमकं आता पूर्वी हा परिसर सगळा अगदी रिकामा आणि वेगळ्या प्रकारचे फ्लेक्स असायचे या ठिकाणी, पण आता एक शिवनेरीकडे जाताना मात्र आता आपल्याला एकदम प्रसन्न वाटते. कसं सुचलं हे, काय कन्सेप्ट आहे नेमकं, किती याला साधारण कशा प्रकारे हे सगळं उभारण्यात आलेलं आहे?
छत्रपती शिवराय हे आपल्या सर्वांचं ऊर्जा स्रोत आहे. शिवरायांच्या 50 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी जो आपल्या सर्वांच्या मनावर जो ठसा उमटवला आहे, त्यांच्या कर्तृत्वाचा, त्यांच्या शौर्याचा, त्यांच्या युक्तिवादाचा, त्यांच्या गनिमी काव्याचा, तर हे किती त्यांच्याबद्दल आपण काय काय जगापुढे नेऊ शकतो याच्या विचारामध्ये मी सतत सातत्याने काम करणारा त्यांचा एक कार्यकर्ता, त्यांचा एक मावळा आहे.
शिवभक्त आहे आणि म्हणून या संकल्पना मला सुचत जाताना मी विचार करत राहतो. शिवनेरीच्या किल्ल्यावरची परिस्थिती पाहिली तर सध्या युनेस्कोने आपल्याला नंबर 1 म्हटलेलं आहे. या किल्ल्याला मी आल्यानंतर फार पडझड होती, बुरुज ढासळलेले होते, परिस्थिती अतिशय बिकट होती. मग त्यांना मी सगळं रिस्टोर करायला लावलं. आता अंबरखानासुद्धा होतोय. अंबरखानामध्ये आम्ही लेझर शो करतोय आणि अतिशय चांगल्या पद्धतीचा आज किल्ले शिवनेरी फोर्ट आहे, ज्याची जगामध्ये वरचा क्रमांक आता लागतोय. आपण जर खाली आलो तर हे सगळं अंधारामध्ये होते शहर, हे सगळं उजेडामध्ये आणलं. पहिल्यांदा सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते म्हणजे खालपासून तर वर किल्ल्यापर्यंत केले, मध्ये डिवायडर केलं, यानंतर इथं पेवर ब्लॉक्स केले, फुटपाथ केले, जॉगिंग ट्रॅक केले, अंडरपास ग्राउंड केले, LED light लावल्या, शहर प्रकाश झोतामध्ये आणलं. छत्रपती शिवरायांचा पुतळा बदलला पहिल्यांदा आणि आज शिवरायांच्या नावाने मी सेल्फी पॉईंट समोर उभा केलेला आहे. या साईडला आपण पाहिलं की तुम्ही जे प्रास्ताविकामध्ये मांडलं ही गोष्ट खरी आहे की इथे सर्व चुकीच्या पद्धतीचे स्टॉल, बेकायदेशीर स्टॉल, स्वच्छता नाही आणि अतिशय या ठिकाणी घाण आणि कचरा असायचा. मग अशा परिस्थिती माझी सतत हे माझ्या मनामध्ये बोचत होतं. माझ्या मागच्या 5 वर्षामध्ये हे प्रोव्हिजन होतं, पण मागच्या 5 वर्षाला माझ्या हातामध्ये ताकद नव्हती, महत्त्वाची खुर्ची नव्हती आणि मग 5 वर्ष माझी अशीच गेली. पण 5 वर्षानंतर मला जेव्हा संधी मिळाली तर मी पहिल्यांदा हे डोक्यामध्ये होतं माझ्या की हे फुटपाथ आधी आपण क्लिअर करायचे. आज तुम्ही पाहिलं असेल तर हे फुटपाथ एकदम भरून घेतले, याच्यावर छानपैकी पेवर ब्लॉक आता हाताळलेत. त्या ठिकाणी या ठिकाणी जी संकल्पना पाहिली, हे डिजिटल बोर्ड आहेत, हे रात्रभर चालू राहणार आहे. याच्यावर छत्रपती शिवरायांच्या जन्मापासून तर त्यांची रोहिडेश्वर घेतलेली शपथ, त्यानंतर त्यांनी अनेक केलेले युद्धाचे प्रसंग, <clears throat> त्यानंतर त्यांनी केलेला आरमार उभा जो केला, म्हणजे समुद्रमार्गे जे आपल्याला संकट येते त्यांनी त्यावेळेला ओळखलं आणि त्यानंतर त्यांनी पुढे राज्याभिषेक करून घेतला स्वतःचा आणि जगमान्य राजे झाले. हे स्वराज्याचे पहिले राजे आहेत, जे की जे जनतेतून आले, त्यांना राजकीय वारसा नव्हता, जनतेतून आलेले राजे म्हणून त्यांचा फार मोठा दबदबा या अखंड असलेल्या जगावर राहिला, त्यांची प्रतिभा. आणि दुसऱ्या बाजूला आपण पाहिलं तर हा जुन्नर तालुका आपण पर्यटन केला आणि पर्यटन केलेला हा तालुका हा कसा लोकांसमोर जायला पाहिजे. आपल्याकडे अष्टविनायक आहेत.
खरं तर तुमच्या काळातच पर्यटन तालुका झाला आणि याच पर्यटनाच्या निमित्ताने महाराजांसोबत इतर सुद्धा गोष्टी तालुक्यातल्या सगळ्या पाहायला मिळत आहेत.
हा पर्यटन तालुक्याचा पण स्वप्न मी माझ्या उराशी घेऊन आलतो. आता बिबट सफारी पण आपली चालू होते. एक नवीन नवीन संकल्पना, हा तालुका इतका सुंदर बनवायचा आहे, हा इतका मॉडेल बनवायचा आहे, हे आयडॉल बनवायचा आहे की ह्या तालुक्याचा दबदबा निसर्गाच्यामुळे आणि विषय म्हणजे ह्या गडकिल्ल्यांमुळे ह्या आपल्या लेण्या इतक्या सुंदर आहेत. म्हणजे भारतातल्या आणि जगातल्या सगळ्यात जास्त लेण्या जर कुठं असेल तर त्या जुन्नर तालुक्यामध्ये आहे. आपली उत्तम धरणं, आपली उत्तम संस्कृती, आपला शेतकरी, आपला आदिवासी बांधव आणि आपली असलेली जिद्द आणि चिकटीच्या जोरावर जुन्नर तालुका निसर्गाने नटलेला आहे. आणि हा पुढे घेण्यासाठी हा तालुका पर्यटन करून अष्टविनायक ज्या दिवशी रस्ते झाले त्या दिवशीपासून मात्र ह्या तालुक्याचं चित्रच बदललं गेलं.
आणि आज कोर्टाची बिल्डिंग आपण पाहिलं आहे की कालच या ठिकाणी उच्च न्यायालयाचे न्यायाधीश येऊन गेले, त्यांनी खूप स्तुती केली त्या कोर्टाच्या बिल्डिंगची. ती बिल्डिंग मी माझ्या काळामध्ये मंजूर करून आणली, ती बनवली आणि ती अद्ययावत बनवलेली आहे की एक वेळा 4 कोर्ट आता सत्र न्यायालय इथं चालू झालेलं आहे. आपल्याला जर इथे निकाल घेतल्यानंतर अंतिम निकाल जर फायनली जर करायचा असेल तर आता डायरेक्ट फक्त हायकोर्ट आहे. आपल्या खेडला जायची गरज नाही, आपल्या पुण्याला जायची गरज नाही. हा तालुका बदललेला आहे आणि बदलणारा विश्लेषण घेऊन मी पुढे भविष्यामध्ये ह्या तालुक्याचा दबदबा आपला वाढणार आहे. हा तालुका आपला तालुका शिवरायांच्या जन्माचा तालुका आहे. हा तालुका म्हणजे या महाराष्ट्राच्या असलेल्या शिरपेचातला मुकुट असलेल्या मुकुटामधला सगळ्यात महत्त्वाचा मोरपीस असलेला तालुका आहे आणि हा वरच्या क्रमांकाचा आहे. त्यामुळे ह्या तालुक्याचं विशिष्ट अशा पद्धतीचं त्या ठिकाणी नामांकन आहे असं मला म्हटलं पाहिजे.
3 दिवसाचा हा महोत्सव आहे आता साधारण. आज बैलगाडा शर्यती झाल्या, उद्या काय असणार आहे आणि 19 तारखेला राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री येणार आहेत. काय मागणं असेल नेमकं तालुक्यासाठी? कारण आतापर्यंत शिवनेरीसाठी खूप मागितलं आपण.
नाही, तालुकासाठी आता आयोजन तुम्ही म्हटलं तर इथे आता कबड्डी स्पर्धा आता चालू आहे. त्याच ठिकाणी उद्या कुस्तीच्या मोठ्या स्पर्धा चालू आहेत. तिथे चांदीची गदा आपण देतोय, त्यांना आपण शिवनेर केसरी हा किताब देतोय कुस्तीकरांना. कबड्डीच्या मोठ्या स्पर्धा चालू झालेल्या आहेत. त्यानंतर आपण उद्या असलेले साहसी खेळ, मर्दानी खेळ आपले 19 तारखेला सकाळी चालू होत आहेत. त्यानंतर 18 तारखेला ही जी आपण वेस बनवलेली आहे एवढी मोठी महाकाय, याच्यासमोर <coughs> छत्रपती शिवरायांना आपण 12 वाजता मानवंदना देतोय. तिथे आपण गारद देणार आहोत. पहिल्यांदा गारद दिल्यानंतर आपण आरती घेणार आहे आणि आरतीनंतर तिथे आपण भारतातला सगळ्यात मोठा असलेला फायर शो शिवरायांच्या मानवंदना देणार आहोत. अशा पद्धतीचं आयोजन हे खाली आहे. 17ला म्हणजे आज संध्याकाळी आपण जर पाहिलं तर 200 कलाकारांचं छत्रपती शिवरायांच्या जीवनावरचं महानाट्य, ऐतिहासिक महानाट्य त्या ठिकाणी आज होतं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे की उद्या संध्याकाळी त्याच ठिकाणी महाराष्ट्राची लोकधारा, महाराष्ट्र गौरवशाली महाराष्ट्र, महाराष्ट्राची प्रथा आणि परंपरा, गावगाड्यातला महाराष्ट्र, त्यांनी त्या महाराष्ट्राने घडवलेलं आजपर्यंत संस्कृतीचं ह्या भारतातलं दर्शन, या सगळ्या गोष्टी त्या उद्याच्या 100 कलाकारांसाठी होतं आहे. आणि परवा दिवशी सायंकाळी बरोबर वैशाली सामंत ज्या प्रसिद्ध गायिका आहेत त्यांचा त्या ठिकाणी शो होतो आहे. अशा पद्धतीने भरभक्कम कार्यक्रम दिलेले आहेत. ही आरस तुम्ही पाहिल्या, ह्या जर समजा कमानी तुम्ही पाहिल्या, ह्या लाईट्स तुम्ही पाहिल्या, तुम्ही जर डाव्या बाजूला गेले,
पहिल्यांदाच आम्ही या ठिकाणी भगवा कलर पाहतोय सगळीकडे,
हो, खरं तर छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याचा झेंडाच हा भगवा होता. तो क्रांतीचा देखील होता, तो त्यागाचा सुद्धा होता. त्यामुळे हा त्यागाचा झेंडा आहे. त्यागाने क्रांती घडू शकते आणि त्यागानेच तुम्हाला आयुष्यामध्ये यश मिळू शकतं असं म्हणणारा हा कलर आहे. आणि म्हणून डाव्या बाजून जर आपण गेले किल्ले शिवरायाच्या बाजूने आता थोड्या वेळाने, इथे मी जवळजवळ असे झिकझॅक 70 असलेले त्यांचे वेगळे वेगळ्या आयुष्यातले त्यांचे चित्र पोर्ट्रल त्या ठिकाणी उभे हा, आणि ते लाईट शो, लाईट मारलेले, पार्क लाईट वरतून खाली मारलेले आहेत.
प्रसंग मांडलेले आहेत सगळे.
इथे जाणारा प्रत्येक शिवभक्त तो आनंद घेत जाणार आहे. अतिशय चांगलं नियोजन झालेलं आहे. आणि मी पुन्हा एकदा आमदार होऊन माझ्या हातामध्ये हे काम करण्याची संधी मला जनतेने दिली, याचा मला सार्थ अभिमान आहे. त्यामुळे मला काम करता आलं.
नक्कीच माझा पुन्हा तोच प्रश्न, शिवनेरीसाठी खूप मागितलं आहे, तालुका पर्यटन होऊन अजून म्हणाव्या तशा सुविधा नाहीत. या परवा ज्यावेळेस मुख्यमंत्री येतील त्यांच्याकडे तुम्ही नवीन काय प्रस्ताव असेल का जुन्नरसाठी किंवा पर्यटन तालुक्यासाठी?
दाऱ्याघाट चालू करायचा आहे. दाऱ्याघाट चालू केलं की मुंबईजवळ येते आणि मुंबईजवळ आली का आपला सगळा ह्या भागातला सगळा फ्लो आपल्याकडे येतोय. लोक लोणावळ्याला जाणार नाही, माथेरानला जाणार नाही, महाबळेश्वर जाणार नाही.
दाऱ्याघाटाच्या निमित्ताने मी तुम्हाला थोडंसं थांबवतोय, कारण बऱ्याचशा पर्यावरणप्रेमींचं म्हणणं आहे का दाऱ्याघाट हा तालुक्याला धोकादायक राहणार आहे, जसं लोणावळा खंडाळा असेल किंवा माळशेज असेल, यामुळं आपल्या पर्यटन तालुक्याची जी सीमा आहे किंवा यातले ज्या बऱ्याचशा वनसंपदा नष्ट होतील. माझ्या मते तो करण्यापेक्षा याच्यावरती विचार होणंसुद्धा दादा गरजेचं आहे. तुम्हाला असं वाटत नाही की आपण शेजारचे जे दोन घाट आहेत तेच पुन्हा नव्याने चांगले करावेत? दाऱ्या घाटामुळं आपल्या तालुक्यामध्ये लोणावळा खंडाळ्यासारखी बकालपणासुद्धा येईल, मुंबईची गुन्हेगारीसुद्धा वाढेल.
नाही, मला असं वाटत नाही. आपला हा प्रवेशद्वार फुटला पाहिजे हे यशवंतराव चव्हाणांनी सुद्धा मांडलं आणि सगळ्या जाणकार लोकांनी याची मागणी केलेली आहे. आणि मला सुद्धा वाटतं इथला जर समजा माणूस रोजगाराच्या दिशेने जर गेला पाहिजे. आज महाबळेश्वर तुम्ही पहा, तिथल्या लोकांनी सकाळी जो माल बाहेर काढला तो माल संध्याकाळी सगळे कॅश पैसे घेऊन घरी जातात. पर्यटन सुद्धा जागेवर आहे आणि पैसा सुद्धा त्यांना मिळतो. मग या लोकांनी करायचं काय? इतकं सुंदर आपलं, आपण जर पर्यटनाला सिद्धच झालो नाही आणि आपण म्हटलो की आमच्याकडे कोणी यायचंच नाही, तुम्ही थोडं लांबूनच या, तुम्ही थोडं अंतराने या. आज 55 किलोमीटर मुंबईजवळ येते, लोकांना ते अपेक्षित आहे.
या गोष्टीवरती आपण एक दिवस तालुक्यातल्या सगळ्या पर्यटन प्रेमींना एकत्र येऊन माझ्या मते पुन्हा फेरविचार करावा, कारण मी एक पर्यावरण प्रेमी आहे आणि मला सुद्धा वाटतं लोणावळा खंडाळा सारखा बकालपणा देऊ नये. हा विषय बाजूला ठेवूया आपण. शेवटचा माझा प्रश्न पुन्हा एकदा, शिवनेरीसाठी तालुक्यासाठी मुख्यमंत्र्यांकडे तुम्ही नेमकं काय मागणार आहात?
दाऱ्याघाट बनवणार आहे हा पहिला मुद्दा राहणार, कारण दाऱ्याघाट झाला तरच माझे लोक श्रीमंत होतील आणि ते आयुष्यभर माझा हा पश्चिम भाग आयुष्यभर बिचारा लढतोय, रडतोय, जो कुणाच्या लक्षात आलेला नाही. मुद्दा नंबर 1, नाणेघाट प्रचलित व्हायला पाहिजे, इथले सगळे व्हॅली चांगल्या व्हायला पाहिजे, त्याच्यासाठी इथे आमच्या कोकणेश्वरला लोकं आली पाहिजे, वळसुबाईला लोकं गेली पाहिजे. तुम्ही जर याच्यावर मतांतर जनतेची जर घेतली तर जनता तुम्हाला सांगेल की काय व्हायला पाहिजे. काही ठराविक लोक याच्यामध्ये मत मांडतील तर त्या ठराविक लोकांना अजून ह्या बाबतीतला अंदाज नाही की लोकांची परिस्थिती काय आहे. तर इथलं उदात्तीकरण हे अर्थकारणाने वाढणार आहे आणि इथला निसर्ग हा जागेवर राहणार आहे. या निसर्गाला कोणी छेडछाड करणार नाही. इथं बिबट सफारी व्हायला पाहिजे, त्याच्यासाठी मी आग्रही आहे. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे की हा केवाडीचा जो जो दोन व्हॅलीचा जो पूल आहे तो आपण मागतो आहे. त्याच्यानंतर रिंग रोड इथून खालून जो बेज वाटे मार्गे इंगळून मार्गे जर आपण गेलं म्हणतोय तर आपण आंबोली, आंबोली आपटाळे, आपटाळ्यावरून पुन्हा नाणेघाट, नाणेघाटवरून पुन्हा आपण खाली आलो तर माणिकडोह, हा सगळा रिंग रोड आपण सगळा एक टाईम फर्स्ट म्हणजे झिरो टू टॉप हा सगळा रिंग रोड आदिवासी भागातला आपण सिमेंट कॉन्क्रीटचा बनवणार आहे, एक अख्खा रोड.
जवळजवळ 55 किलोमीटरचा रोड हा वन टाईम हा सिमेंट कॉन्क्रीटचा व्हायला पाहिजे.
या सगळ्या मागण्या तुम्ही मुख्यमंत्री असतील किंवा राज्याचे उपमुख्यमंत्री त्यांच्याकडे मागणार आहात, करणारच आहात.
मागणार नाही, करणार आहे, 100% करणार आहे. नौका नयन चालू करणार आहे, इथला रोपवे आम्ही चालू करून घेणार आहे. ह्या चारही असलेल्या वेशीवर जिथे आमच्या प्रवेशद्वार तिथे एकसारख्या वेशी बनवणार आहे, एकसारखे महाद्वार बनवणार आहे. ते महाद्वार या भारतातले सगळे टॉपचे महाद्वार राहणार आहेत. जे करायचं ते नाविन्यपूर्वक करायचं, जे करायचं ते चांगलं करायचं. इथून पुढची आमची पिढी इथे येणाऱ्या लोकांच्या फक्त सेवेसाठी उभी राहायला पाहिजे, स्वागतासाठी उभी राहायला पाहिजे आणि कामाने ती तत्पर व्हायला पाहिजे आणि इथली बाजारपेठ उंच व्हायला पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
शेवटचा प्रश्न आता, सोहळ्याच्या दिवशी दरवर्षी जसं आपण पासेस होते, ह्यावेळेस तुम्ही पासेस बाजूला ठेवले, तो नेमका कार्यक्रम कसा असणार आहे? सामान्य शिवसैनिकाच्या या ठिकाणी शिवभक्ताच्या मनामध्ये अजूनही प्रश्न आहे का आम्हाला पासेससह जावं लागेल की पासेस शिवाय जावं लागणार? पुन्हा एकदा एक सविस्तर सांगा नेमकं काय असणार आहे.
सर्वांना कळालेलं आहे, सगळ्या लोकांनी स्वागत पण केलेलं आहे, सगळ्या घराघरात माहीत झालं की यावेळेला पासेची गरज नाही. जो कार्यक्रम आहे तो दक्षिण आणि पूर्वेच्या बाजूला आहे, तिथे जी लोक नियोजित केलेली आहेत त्याच लोकांसाठी तो कार्यक्रम आहे आणि ती लोकं 1000 लोकं ठरलेली आहेत, ती लोकं तिथे जातील, त्यांना त्या ठिकाणी आतमध्ये एंट्री मिळेल. ज्या लोकांना तिथं बोलवलं गेलं त्याच लोकांना त्या लोकांमध्ये तो कार्यक्रम होईल. तो कार्यक्रम लिमिटेड लोकांसाठी, त्याचा आणि ह्या कार्यक्रमाचा काही एक संबंध नाही, कारण तो कार्यक्रम शासकीय मानवंदना दिल्यानंतर तिथे आदरणीय मराठा सेवा संघाच्या वतीने मुख्यमंत्र्यांचं स्वागत होईल. या तालुक्याचा स्थानिक आमदार म्हणून मी त्या ठिकाणी काही मागणी करेल आणि मुख्यमंत्री असंख्य शिवप्रेमींना आणि संपूर्ण महाराष्ट्रापासून भारतापर्यंत सगळ्या शिवप्रेमींना ते शुभेच्छा देतील. हा कार्यक्रम एका बाजूला ज्या मंडळींना हा शासकीय कार्यक्रम बघायचा असेल, पहिल्यांदा 75 वर्षामध्ये 3 LED आम्ही वर पाठवल्यात. एक शिवकुंजाजवळ, एक दुसरी LED जी आहे ती आपल्या अंबरखान्याजवळ आणि तिसरी LED जी आहे मोठी ती आपल्या दत्त मंदिराजवळ. म्हणजे ज्या लोकांना हा कार्यक्रम बघायचा आहे राजशिष्टाचाराचा किंवा शासकीय असलेल्या अभिवादनाचा, तो कार्यक्रम त्यांनी टीव्हीवर त्यांना कंटिन्यू पाहायला मिळेल. इथे पण चौकस स्क्रीन राहणार आहे, लावलेली आहे, तिथे पण पाहता येईल. त्यामुळे एवढा अद्ययावत काम केलं.
त्यामुळं शिवभक्तांनी वरती गर्दी करण्याचं काही कारण नाही,
नाही नाही, गर्दी केली तरी चालेल, परंतु आता तुम्हाला कोणी अडवणार, तुम्हाला कोणी थांबवणार नाही.
अडवणार नाही.
तुम्ही शिस्तीने जा, जयघोष करा, पाया पडा, दर्शन घ्या आणि मागे या, काहीच अडचण नाही. शिवाई मंदिराला भेट द्या, आई शिवाई मातेचे दर्शन घ्या, जन्मस्थळाचं भेट घ्या, शिवकुंजाची भेट घ्या, खाली या. आणि त्यामुळे हे सगळे डिस्टर्बन्स, कारण हा अनुभवाने आलेला माझा अभ्यास आहे. मी अनुभव केला, मी 15 वर्ष या तालुक्यात काम करतो आणि दुसऱ्यांदा आमदारकी आता आलेले आहे. म्हणून त्यामध्ये जेवढ्या काही गोष्टी या शिवभक्तांच्या निमित्ताने ज्या वादग्रस्त राहिल्या ते सगळा वादग्रस्तपणा आता दूर करून सगळ्यांना मोकळं देण्यासाठी आपण त्या ठिकाणी उभं राहिलेलो आहे.
नक्कीच. तर हे होते दादा आपल्यासोबत किल्ले शिवनेरीचे आमदार आणि आपला माणूस म्हणून राज्यभर ज्यांची ओळख आहे. खरं तर शिवनेरी ह्यावेळेस वेगळ्या पद्धतीने सजवला जातो आहे. शिवनेरीच्या परिसरातले रस्ते वेगळ्या पद्धतीने दिसत आहेत. या ठिकाणी पूर्णतः भगवामय सगळं झालेलं आहे आणि येणाऱ्या प्रत्येक पर्यटकाला, येणाऱ्या प्रत्येक शिवभक्ताला यावेळेस शिवनेरीचं वेगळं सौंदर्य दिसतंय. आणि विशेष म्हणजे दादांनी सांगितल्याप्रमाणे वरती जाण्यासाठी आता तुम्हाला पासची गरज नाही आहे, हे माध्यमांमध्ये सुद्धा आलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या प्रत्येक शिवभक्ताने या ठिकाणी येताना एक शिस्त पाळून महाराजांचं दर्शन घ्यावं. आणि दिवसभर, दादा तुम्ही मागच्या वेळेस पण सांगितलं की दिवसभर आणि रात्रीचं सुद्धा मुख्य जन्मस्थान ओपन राहणार आहे. तर ही सगळी दृश्य तुम्हाला पाहता येणार आहेत विविध माध्यमातून, वेगवेगळ्या TV चॅनल्सवरून आणि आमच्यासारख्या यूट्यूब चॅनलवरून सुद्धा. आपण इथेच थांबणार आहोत, पण पुन्हा एकदा मी मागच्या साईडला दाखवणार आहे. अशा पद्धतीने शिवनेरीकडे जाणारा रस्ता, महाराजांच्या पुतळ्याच्या डाव्या साईडला हे वेगळ्या प्रकारचं सगळं सौंदर्य तुम्हाला पाहायला मिळणार आहे. धन्यवाद.
धन्यवाद. Thank you.